पोलीस एकवीस मराठी व्याकरण एमसीक्यूज प्रश्न सव्वीस ते पन्नास. सव्वीस. तो गोड बोलतो या वाक्यातील गोड हा कोणता शब्दप्रकार आहे? एक क्रियाविशेषण, दोन विशेषण, तीन अव्यय, चार नाम. उत्तर दोन विशेषण. स्पष्टीकरण: गोड हा बोलतो या क्रियेला गुणवाचक विशेषण आहे. सत्तावीस. राम पुण्याला गेला या वाक्यात पुण्याला कोणत्या विभक्तीत आहे? एक चतुर्थी, दोन सप्तमी, तीन षष्ठी, चार द्वितीया. उत्तर एक चतुर्थी. स्पष्टीकरण: कोठे गेला या प्रश्नाचे उत्तर पुण्याला म्हणून चतुर्थी विभक्ती. अठ्ठावीस. पुस्तक वाचले जाते हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? एक कर्तरी प्रयोग, दोन भावे प्रयोग, तीन कर्मणी प्रयोग, चार संज्ञा प्रयोग. उत्तर तीन कर्मणी प्रयोग. स्पष्टीकरण: पुस्तक कर्म हेच कर्ता बनले आहे म्हणून कर्मणी प्रयोग. एकोणतीस. राम अधिक उच्छ्वास या संधीचे रूप काय होईल? एक रामुच्छ्वास, दोन रामुच्छ्वासः, तीन रामश्वास, चार रामोश्वास. उत्तर एक रामुच्छ्वास. स्पष्टीकरण: अ अधिक उ बरोबर ओ, पण संयोगात अ अधिक उ बरोबर उच्छ म्हणून रामुच्छ्वास. तीस. मी घरी गेलो नाही या वाक्यातील नाही कोणत्या प्रकारचा शब्द आहे? एक नकारार्थक अव्यय, दोन क्रियाविशेषण, तीन विशेषण, चार नाम. उत्तर एक नकारार्थक अव्यय. स्पष्टीकरण: नाही हा क्रियेचा निषेध करणारा अव्यय आहे. एकतीस. बालपण या शब्दात कोणता समास आहे? एक बहुव्रीही, दोन तत्पुरुष, तीन द्वंद्व, चार अव्ययीभाव. उत्तर दोन तत्पुरुष. स्पष्टीकरण: बालाचे पण म्हणून षष्ठी तत्पुरुष समास. बत्तीस. मोठ्याने बोला या वाक्यात मोठ्याने हा कोणता शब्दप्रकार आहे? एक नाम, दोन विशेषण, तीन क्रियाविशेषण, चार अव्यय. उत्तर तीन क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: कसे बोला म्हणून मोठ्याने म्हणून क्रियाविशेषण. तेहतीस. तो शाळेत गेला होता या वाक्यात काळ कोणता आहे? एक वर्तमान काळ, दोन पूर्ण भूतकाळ, तीन भूतकाळ, चार भविष्यकाळ. उत्तर दोन पूर्ण भूतकाळ. स्पष्टीकरण: गेला होता म्हणजे एखादी कृती पूर्ण झाली आहे. चौतीस. लिहित आहे हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? एक सकर्मक, दोन अकर्मक, तीन संयुक्त, चार अकर्तृक. उत्तर तीन संयुक्त. स्पष्टीकरण: लिहित आहे हे दोन शब्दांचे मिळून बनलेले संयुक्त क्रियापद आहे. पस्तीस. रामला एक फळ मिळाले या वाक्यात रामला कोणत्या विभक्तीत आहे? एक प्रथमा, दोन चतुर्थी, तीन तृतीया, चार द्वितीया. उत्तर दोन चतुर्थी. स्पष्टीकरण: कोणाला मिळाले म्हणून रामला बरोबर चतुर्थी विभक्ती. छत्तीस. चंद्र हसत होता या वाक्यात कोणता अलंकार आहे? एक रूपक, दोन व्यक्तिकरण, तीन उत्प्रेक्षा, चार अतिशयोक्ती. उत्तर दोन व्यक्तिकरण. स्पष्टीकरण: जड वस्तूला मानवी गुण देणे म्हणजे व्यक्तिकरण. सदोतीस. कष्टाशिवाय फळ मिळत नाही या वाक्याची शब्दशक्ती कोणती? एक अभिधा, दोन लक्षणा, तीन व्यंजना, चार योगरूढ. उत्तर तीन व्यंजना. स्पष्टीकरण: वाक्याचा थेट अर्थ न घेता अप्रत्यक्ष संदेश व्यक्त केला आहे.
अधोतीस. धावत धावत आला या वाक्यात कोणता शब्द पुनरुक्त आहे? आला, दोन धावत, तीन वाक्य, चार आला धावत. उत्तर दोन धावत. स्पष्टीकरण: पुनरुक्त शब्द धावत धावत. एकोणचाळीस. फुलांचा सुवास पसरला या वाक्यात कर्ता कोणता आहे? एक सुवास, दोन फुलांचा, तीन पसरला, चार वाक्य. उत्तर एक सुवास. स्पष्टीकरण: वाक्यात कृती करणारा कर्ता. चाळीस. जगन्नाथ हा कोणत्या समासाचा प्रकार आहे? एक कर्मधारय, दोन बहुव्रीही, तीन तत्पुरुष, चार द्वंद्व. उत्तर तीन तत्पुरुष. स्पष्टीकरण: जगाचा नाथ षष्ठी तत्पुरुष समास. एक्केचाळीस. तो जलद पळतो या वाक्यात जलद कोणता शब्दप्रकार आहे? एक विशेषण, दोन क्रियाविशेषण, तीन अव्यय, चार नाम. उत्तर दोन क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: कसा पळतो, जलद म्हणजे क्रियाविशेषण. बेचाळीस. पाणी जीवन आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. एक विधानार्थी, दोन प्रश्नार्थी, तीन उद्गारार्थी, चार आज्ञार्थी. उत्तर एक विधानार्थी. स्पष्टीकरण: सत्यता किंवा घटना सांगणारे वाक्य विधानार्थी असते. त्रेचाळीस. पाऊस पडत होता या वाक्यात कोणता काळ आहे? एक अपूर्ण भूतकाळ, दोन वर्तमान काळ, तीन भविष्यकाळ, चार सन्निहित भविष्यकाळ. उत्तर एक अपूर्ण भूतकाळ. स्पष्टीकरण: पडत होता म्हणजे कृती भूतकाळात सुरू होती पण पूर्ण झाली नसती. चव्वेचाळीस. शिवाजी महाराज पराक्रमी होते या वाक्यात विशेषण कोणते? एक शिवाजी, दोन महाराज, तीन पराक्रमी, चार होते. उत्तर तीन पराक्रमी. स्पष्टीकरण: शिवाजी महाराज या विशेषाचे गुणदर्शन करणारे पराक्रमी म्हणजे विशेषण. पंचेचाळीस. सिंहासारख्या धाडसी या वाक्यात कोणता अलंकार आहे? एक रूपक, दोन उत्प्रेक्षा, तीन उपमा, चार व्यक्तीकरण. उत्तर तीन उपमा. स्पष्टीकरण: सारखा हा उपमावाचक शब्द असल्याने उपमा अलंकार. सेहेचाळीस. लगेच या वाक्यप्रकार कोणता आहे? एक विधानार्थी, दोन आज्ञार्थी, तीन प्रश्नार्थी, चार उद्गारार्थी. उत्तर दोन आज्ञार्थी. स्पष्टीकरण: आदेश किंवा आज्ञा दर्शवते. सत्तेचाळीस. शाळा हा कोणत्या लिंगाचा शब्द आहे? एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग, तीन नपुंसकलिंग, चार सर्वलिंग. उत्तर दोन स्त्रीलिंग. स्पष्टीकरण: शाळा हा शब्द स्त्रीलिंग आहे. अठ्ठेचाळीस. सुंदरता या शब्दात कोणता प्रत्यय आहे? एक ता, दोन रता, तीन तर, चार ना. उत्तर एक ता. स्पष्टीकरण: सुंदर अधिक ता बरोबर सुंदरता. एकोणपन्नास. अति हा कोणता शब्द आहे? एक अव्यय, दोन नाम, तीन विशेषण, चार क्रियाविशेषण. उत्तर एक अव्यय. स्पष्टीकरण: अति हा स्वतंत्र अव्यय आहे.
पन्नास. वृक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? एक पर्ण, दोन तरु, तीन मूळ, चार अंकुर. उत्तर दोन तरु. स्पष्टीकरण: वृक्ष म्हणजे तरु, द्रुम, वनस्पती. तुम्ही जर पोलीस भरती करत असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट और सबस्क्राईब करा. धन्यवाद.